ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी विधानसभेत 95,930 मतदारांची मतदानासाठी अनास्था. लोकशाहीचा उत्सव म्हणून संबोधल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा आकडा वाढावा, त्याची टक्केवारी वाढावी या दृष्टीने गेल्या वर्षभरापासून प्रशासनाच्या पातळीवर विविध उपाययोजना राबवल्या जात असल्याचं चित्र दिसत होतं.
मतदारांना मतदानासाठी उद्युक्त करण्यासाठी प्रशासनाबरोबरच राजकीय पक्षांनी देखील मोठी यंत्रणा कार्यान्वित केली होती. समाज माध्यमांबरोबरच विविध माध्यमातून मतदानाची जनजागृती केल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. इचलकरंजी विधानसभेचा विचार करता या ठिकाणी 3,01,120 मतदारांची नोंद झाली होती. यामध्ये 1,54,227 पुरुष तर 1,46,833 महिला, इतर 60 मतदारांची नोंद झाली होती. यापैकी 1,08,648 पुरुष, 96,533 महिला आणि 9 इतर अशा एकूण 2,05,190 मतदारांनीच राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपले पाऊल मतदान केंद्राकडे वळवले. तब्बल 95,930 मतदारांनी मतदानासाठी दाखवलेली अनास्था व्यवस्थेला खूप काही सांगून जाते. एखादी शासकीय योजना किंवा एखादे शासकीय काम करण्यासाठी एखाद्या गोष्टीची सक्ती केली तर विनासायास रांगाच्या रांगा लावून ते काम पूर्ण करण्यासाठी नागरिक धडपड करत असतात. मात्र मतदानासारखा ऐच्छिक पर्याय नागरिकांना सक्तीचा वाटत नाही, ही खेदाची बाब म्हणावी लागेल. आपल्या एका मताची किंमत काय आहे हे देखील नागरिकांना समजावून सांगणं आता गरजेचं बनलं आहे. एकूणच राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निश्चितपणे मोठे प्रयत्न केले गेले. मात्र अद्यापही ऐच्छिक हा पर्याय स्वीकारून काही मतदार मतदानाकडे पाठ फिरवत आहेत. हे चित्र भविष्याच्या दृष्टीने काहीसे दुर्दैवी वाटते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.